नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पॅरलल पायजमा म्हणजेच जे लूज पायजमे असतात घरी घालण्यासारखे ते आपण अगदी सोप्या पद्धतीने त्याचे कटिंग आणि स्टिचिंग पाहणार आहोत. चला, इकडे आपण सव्वा दोन मीटर कपडा घेतलेला आहे. आता मी मापं टाकून घेते. मापं आपली आहेत अडतीस इंच उंची. आपल्याला इथे अडतीस अधिक चार इंच घ्यायचं आहे, म्हणजे बेचाळीसचं आपलं माप येतं. उंची अधिक चार इंच. आणि बॉटमची लाईन मी आखून घेते. हा आपला पायाचा भाग आहे, पायाखालचा भाग आहे. आणि त्यानंतर आपण सीट आपली आहे बेचाळीस, बेचाळीसचा तिसरा भाग येतो चौदा अधिक दोन म्हणजे सोळा. आपल्याला इथे हे सोळाचं माप घ्यायचं आहे, सोळा इंचचं हे माप आहे. त्यानंतर आपल्याला तेच माप खाली घ्यायचं आहे सोळा इंच आणि ही लाईन ड्रॉ करून घ्यायची. लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला इथेही तेवढंच माप जे सोळा आपण घेतलेलं आहे तेवढंच माप हे टाकलेलं आहे. तिथून दोन इंच पुढे असं माप घेऊन हा मी शेप देऊन घेतला आहे. शेप देऊन घेतल्यानंतर बॉटमचा जो भाग आहे, बॉटम आपला आहे अठरा इंच, अठराचा अर्धा नऊ अधिक एक इंच दहा, ही दहाची मार्किंग करून मी ही लाईन जोडून घेते. ही अशी लाईन आपण जोडून घ्यायची. हे आपलं कटिंगचं सगळं मार्किंग झालेलं आहे. आता आपण याच्यात कटिंग करून घ्यायची. हे मी दाखवलं जे जसं मार्किंग केलं आहे तसं मी आता हे कटिंग करून घेते सगळं. आपला वरचा भाग आला आणि ही फिटिंगची लाईन. आणि बॉटमची लाईन जी आहे ती कट करून घेते मी. हे झाल्यानंतर ही आपली कटिंग झालेली आहे, अगदी सोप्या पद्धतीने आहे. इथे मी मधला कट मारून घेतला आणि आता आपण स्टिचिंग बघूया त्याचं. इथे मी आता सरळवर सरळ भाग ठेवून जो मधला शेप आहे तिथे शिलाई मारून घ्यायची. आपल्याला दाखवल्या पद्धतीने शिलाई मारायची, अशी दुमडायची आणि वरून पाव इंच शिलाई मारून घ्यायची, जसा आकार आहे तशा पद्धतीने. इथे मी पाव इंच शिलाई मारते.
ते झाल्यानंतर आपल्याला दाखवल्या पद्धतीने एका बाजूला घ्यायची ती शिलाई आणि वरून दाब शिलाई मारून घ्यायची आपल्याला. एक साईडला ते कापड घेऊन वरून दाब शिलाई आपण मारून घेतो इकडे. ते झाल्यानंतर आपण दुसरी साईड घ्यायची. हे झाल्यानंतर आपण पुढची बाजू आता घेतोय. पुढे आता मी दाखवल्या पद्धतीने आपल्याला वरून सव्वा इंच, एक इंच आणि पाव इंच अशी मार्किंग करून घ्यायची, मध्ये एक इंच अशी मार्किंग करून घ्यायची आणि शिलाई मारताना आपल्याला सव्वा इंचापर्यंत मारायची आणि मधला जो गॅप आहे तिथे मारायची नाही आहे दाखवल्या पद्धतीने. इथे मी आता सव्वा इंचाची जी शिलाई आहे ती मारून घेते आणि मध्ये गॅप ठेवते. हे आपल्याला नाडी भरण्यासाठी किंवा रबर टाकण्यासाठी हा गॅप आहे आणि तिथून पुढे शिलाई आपली कंटिन्यू करायची आहे. एकदम सोप्या पद्धतीने कसं करता येईल हे याच्यात दाखवलं गेलेलं आहे. हे झालं की आपण कपडा बघा त्या पद्धतीने घ्यायचा आहे आणि आतमध्ये कापड टाकून वरून दाब शिलाई मारून घ्यायची. इथे मी ही दाब शिलाई एक साईडची आपली मारलेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडची मारून घेऊ. हे आपण दाब शिलाई मारून घेतले. त्यानंतर आपण वरच्या साईडने पाव इंचची शिलाई मारून घ्यायची. ही आपली वरची पाव इंचची शिलाई मारून झालेली आहे. आता आपण जो गॅप ठेवला आहे तो गॅप ठेवून एक इंचची शिलाई खाली मारून घ्यायची. दाखवल्या पद्धतीने आपण करायचं आहे. याच्यामध्ये हा लुजिंग पायजामा असतो, ज्याला जसं फिटिंग हवं असेल त्याप्रमाणे माप मापं आपण कमी जास्त करू शकतो.
याचा उपयोग जनरली जे शॉर्ट्स कुर्ती कुर्तीज असतात त्याच्यावर होतो. इथे आपण एक इंचची ही शिलाई मारून घेतोय. हा नाडीचा जो गॅप असतो तो आहे आपला. इथे आपण अर्धा इंचचा रबरही टाकू शकतो. इथे आपलं हे पूर्ण झालं आहे. त्यानंतर आपण आता बॉटमची लाईन जी आहे दहा इंचची आपली ती घेतोय आपण. तिला पण आपण खालून फोल्ड मारून घेतोय दाखवल्या पद्धतीने. तिथेही अर्धा इंचची शिलाई मारून घ्यायची. दुसऱ्या साईडला पण आपण तशी शिलाई मारून घेऊ. आणि आपण आता फिटिंगची शिलाई मारून घेऊ. फिटिंग आपल्या मापाप्रमाणे आपण घ्यायचं. इथे एक इंचची लूजिंग आपण दिलेली असते, त्या पद्धतीने आपण एक ते सव्वा एक इंचावर आपण फिटिंग करू शकतो. दाखवल्या पद्धतीने करायची आहे. हे असं समोरासमोर घेऊन फिटिंग करून घ्यायची. बॉटमची लाईन आणि दुसऱ्या बॉटमची लाईन जुळवून घेऊन फिटिंगची मार्किंग करून मी शिलाई मारून घेते. आता पुन्हा मी याच्यावर डबल शिलाई मारून घेते. ही डबल शिलाई मारल्यानंतर सुलटा केला की आपला पायजमा रेडी झाला. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.